नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सध्या वृक्षांच्या कमतरतेमुळे तापमान दिवसेंदिवस वाढत आहे. हवेच्या प्रदूषणामुळे शुद्ध हवा भेटणे मुश्किल बनले आहे. ज्याप्रमाणे बहीण भावाला राखी बांधते आणि भाऊ बहिणीची रक्षा करतो, त्याप्रमाणे आज वृक्षारोपण करून त्याची काळजी घेणे म्हणजे वृक्षबंधन करणे ही काळाची गरज बनली आहे, असे प्रतिपादन संजीवनी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष राकेश उदगिरी यांनी केले. कुंभारी येथील रेनगरमधील श्री स्वामी समर्थ विडी कामगार गृहनिर्माण संस्था येथे संजीवनी सोशल फाउंडेशनतर्फे वृक्षारोपण करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी मंचावर वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, श्री स्वामी समर्थ विडी कामगार गृहनिर्माण संस्थेचे चेअरमन मुरलीधर सुंचू, वीरशैव व्हिजनचे विश्वस्त सोमेश्वर याबाजी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांच्या हस्ते एक्कावन्न देशी प्रजातीच्या रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुरलीधर सुंचू यांनी केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन बापू साबळे यांनी केले. यावेळी श्री स्वामी समर्थ गृहनिर्माण संस्थेतील अमर कोंगा, सावित्रा गोंडला, चंद्रकला मामड्याल आदी रहिवासी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सचिन गाबुरे, समर्थ भीमरथी, सचिन हलकुडे, आदित्य शिंदे, अमोल शेट्टी, प्रशांत भीमरथी यांनी परिश्रम घेतले.